देख रहे हैं। न्यूज। मी अमोल शिवाजीराव जाधव आपल्या माध्यमातून विनंती करायला आणि चौकशीची मागणी करण्यासाठी आपल्या माध्यमातून येत आहे हा जो प्रकार झालेला आहे बेमुदत लेखणी बंद आंदोलन ते माननीय जस प्रवीण गेडाम तुकाराम मुंडे आणि दिगावकर साहेब हे नॉट करप्शन अधिकारी होते जो भ्रष्टाचार झालाय किंवा काय झालाय त्याचं मुळापासून उच्चाटन करत होते तसं धाराशिव जिल्ह्याला एक नॉट करप्शन अधिकारी म्हणून संजय डोळे हो साहेबांची ओळख निर्माण झालेली आहे आम्हाला पहिल्यांदा वाटत होतं की साहेब करप्शन असतील पण साहेबांच्या माध्यमातून तक्रारी आम्ही अर्ज दिल्यानंतर किंवा काय प्रश्न घेऊन गेल्यानंतर साहेबांनी कधीच रुपयाची अपेक्षा केली नाही साहेबांनी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि मी सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी एम्युनिटी झोन ओपन तेस ग्रीन झोन अनेक गौन खनिज यांची तक्रार साहेबांकडे दिली साहेबांनी सव्वीस तारखेला तक्रारीची ता चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमली असताना त्यांनी काय तर उसना तशीला विजिट देऊन काय कागदपत्राची पाहणी केली मग सव्वीस तारीख गेली सत्तावीस गेली अठ्ठावीस गेली एकोणतीस गेली तीस गेली ह्या पाच दिवस गेल्यानंतर काल एकच्या नंतर काय चक्र फिरले काय गोड बांगाल फिरले हे मला काहीच कळालं नाही त्याच्यामुळे मी आज कलेक्टर ऑफिसला तुमच्या माध्यमातून येऊन सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे आज पाच दिवस गेल्यानंतर साहेबावर काल दुपारपासून काही गोड बांगाल एकत्र येऊन साहेबावर आरोप केला गेला की मला असं केलंय मला तसं केलंय म्हणजे तुमचं पाप जाकण्यासाठी किंवा तुमचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्ही केलेले काळे करारनामे लपवण्यासाठी आज तुम्ही लेखणी बंद करतात आज जनतेला वेटीस धरतात आज, ले ले आज, मी ले ले आज मी एवढ्या मोठ्या तक्रारी दिलेले पत्र आज मला एक तारखेला मिळते मी नऊ महिन्यात दहा महिन्यात अकरा महिन्यात केलेले तक्रारीचे पत्र मला आज मिळते मग आज जर असं जर तक्रारदाराच्या विषयी तक्रारीचा खुलासा होत नसेल तर मग काल एक तासात असं काय घडलं ह्या धाराशिव कलेक्टर ऑफिसमध्ये की लगेच काम बंद लिखणी बंद आंदोलन केलं साहेबाच्या विरोधात आंदोलन केली असं काय घडलं ह्या ही जी पूर्ण चौकशी व्हावी जी समिती गेल ती कोणाकोणाला भेटायला किंवा काय काय करायला त्याची चौकशी व्हावी सीडीआय मार्फत चौकशी व्हावी काल काय घडलं कलेक्टर ऑफिसमध्ये कशामुळं लेखणी काम लेखणी बंद आंदोलन केलं किंवा एखाद्या नॉन करप्शन माणसाच्या मागं असं काम बंद आंदोलन करून काय मिळणार आहे आणि मी साहेबांना एक विनंती करतो आणि जिल्ह्यातले खासदार असतील आमदार असतील महाविती असल महाविकास आघाडी असल किंवा वंचित आघाडी असेल सर्व राजकीय पक्ष असतील छोटे मोठे सर्व भ्रष्टाचारी संघटना असतील आज जर तुम्ही आवाज नाही उठवला तर बीडचा धाराशिव जिल्हा अधिकारी वर्ग व्हायला कमी होऊ देणार नाही आणि या अधिकाऱ्याची जर मगरूरी मोडायची असेल तर आपले हेवे दावे बाजूला या हे नंदर पांघरून घालू नका अधिकारी संजय ढवळे साहेबांच्या मागे जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी पदाधिकारी महाविकास आघाडी असो महायुती असो वंचित असो ना, ना सर्व भ्रष्टाचाराच्या संघटना असो विविध संघटना असो किंवा सामान्य जनता असो आज आपल्याला कळायला गरज आहे की हा धाराशिव जिल्ह्यातला भ्रष्टाचार उकडून काढण्याची गरज आहे भ्रष्टाचार म्हणजे एन एवट डुप्लिकेट झालेले तुळजापूर तहसीलचा एनएलेआउट आहे मी तुम्हाला दाखवतो काल मी माझ्या तुळजापूरच्या पत्रकार बांधवां दाखवलेला आहे तेव्हा तुळजापूरचा तहसीलचा एन एआउट आहे ह्याच्यामध्ये शिक्का मारलेला आहे पण अशोक स्तंभ किंवा स्वस्तिक चिन्ह हे ह्याच्यावर नाही योगिता कोले हे दोन हजार बावीस ला तुळजापूरच्या तहसील मध्ये कार्यरत नव्हते ते कार्यरत होत्या ह्याच्यात मंदिर संस्थांमध्ये व्यवस्थापक म्हणून त्यांची ते सई मारलेली आहे योगिता कोलेची दुसरा प्रताप दाखवतो तो, तो रजिस्टर ऑफिस मध्ये उत्सानाथ तसीलचा हा प्रताप हे उत्सवनाथ तहसील कार्यालयाचं पत्र पत्रामध्ये ह्याच्यात यांनी लवड दिलेला आहे तुळजापूर तालुक्याचा पत्र कुठला आहे तहसील कार्यालय उस्मानाबाद हे तर सही काय आहे अविनाश कारंडे तहसीलदार तुळजापूर हे रजिस्ट्री झाली नऊ तारखेला आणि दस्त रद्द बी केला सत्तावीस तारखेला के मग अशा जर पाठीशी अधिकारी उभारत असतील आणि काम बंद आंदोलन जर करत असतील तर माझं एक असं म्हणणं आहे भ्रष्टाचाराला अधिकारी साथ देत आहेत आपले काळे धंदे उघडे पडते म्हणून काम बंद आंदोलन लिखणी बंद आंदोलन करत आहेत जर एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला पवन अन्याय झाला तर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांनी बंद आंदोलन केलं का आज एवढे मी एसआयटी मार्फत किंवा सीडी मार्फत चौकशी करा म्हणून विस्तार केला तर मला गप्प बसवण्यात आलं कारण यांचे गोरख धंदे येतात आता आमच्या तुळजापूर तालुक्यात निवासी तहसीलदार आहेत पोरे मॅडम त्यांच्याकडे कसलंच काम, कस काम नाही मग आता इथं मी त्या दिवशी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आर डी सी मॅडम म्हणाले की महिला बघून अमोल जाधवने तक्रार केली मग पोरे मॅडम माझी बहीण आहे आज निवासी तहसीलदार आहेत उत्पन्नाचं काम किंवा कसलंच काम त्यांच्याकडे दिलं मग ह्या ह्याचा तुम्ही आता आत्ता तात्काळ ऑर्डर करणार का उत्पन्नाच्या दाखलेची आज हा अतुल खंडळकर कलगर्यातला तलाठी डेप्युटेशन वर घेतला होता त्याला रिलीव्ह केला त्याला अकाउंटचं खातं दिलं एवढी हेवढ कलेक्टर साहेबांनी सांगितलं सगळ्यांनी तरी सोडण्यात आलेलं नाही ह्याला वरदान कुणाचं आहे मग आम्ही तक्रारी करायच्या नाहीत ना का आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढायचा नाही का मग तुम्हीच भ्रष्टाचार करा तुम्हीच मोठे व्हा तुम्हीच शासनाचे भूखंड खावा असाच प्रकार झाला ना सामान्य जनतेचं काय राहिलं ना बीड सारखा दहशतवाद अधिकाऱ्याचा तुळजापूरमध्ये व धाराशिव शिव जिल्ह्यामध्ये दिसा लागलेला आहे नॉन करप्टेड अधिकाऱ्याचे जर पाठीशी उभारत नसेल मग यांचे काळे धंदे भरपूर झालेले ते झाकण्यासाठी काहीतरी गोड बांधत मला एक सांगा पत्रकार मित्र सव्वीसला चौकशी समिती नेमली सत्तावीस गेली अठ्ठावीस गेली एकोणतीस गेली तीस गेली एकतीस तारखेला हे दोन वाजल्यापासून चक्र फिरले गेलेले आहेत ह्याचं गोड बंगाल काय ह्याची पूर्ण चौकशी व्हावी दोन वाजता कोण कोणाला भेटलं त्याच्यानंतर काय ठरलं गवळे साहेबांच्या विरोधात आंदोलनाची काय दिशा ठरली ह्याचं गोड बांधाल पहिल्यांदा बाहेर काढावं हो। मी आपल्या माध्यमातून सर्व पत्रकार मित्रांना सर्व जनतेला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र मधले गायब करण्यात आलेले आणि ग्रीन झोनला प्लॉटिंग करता येत नाही प्लॉटिंग केलेले आहे ग्रीन झोनची आणि वर्ग दोनच्या एक मध्ये जमिनी दाखवून एडिट सातवारे करून त्याचे याने आउट केलेले पण सामान्य नागरिक आज दहा लाख पंधरा लाखाचा प्लॉट घेतो ह्यांच्या काळ्या धंद्यासाठी सामान्य नागरिक किती फ फसला जातो आज नाही वर्षानं दोन वर्षानं दहा वर्षानं भ्रष्टाचार वर्षान, बाहेर येणारच आहे आल्यानंतर सामान्य माणसानं कोणाचे दरवाजे ठोठावायचे आज ही परिस्थिती आलेली आहे धाराशिव जिल्ह्यात हे करारनामे चालू आहेत हा करारनाम्याचा कुठं तर पद फारशी उघड होईल आणि रॉकेट गोष्टाला निघाल ह्यासाठी काम बंद लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे ह्याला पाठीशी न घालता सव्वीस तारखेला साहेबांनी चौकशी समिती नेमली होती तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखे एकतीस तारखेला एक वाजेपर्यंत हा आतापर्यंत काय झालं नाही ह्याचं काहीतरी गोड बांधण्याला कोणाच्या तर माध्यमातून चक्र फिरलेले आहेत साहेबाला काय तर गोट्यात आणण्यासाठी चक्र फिरलेले आहे पण साहेब नॉट करप्शन माणूस त्यांच्या मागे आई तो आणि उभे आहे त्याच्यामुळे त्यांना काही होणार नाही ते, ना ते सत्याच्या मार्गातून यशस्वी होतील अशी मला खात्री आहे